चला तर मग बाहेरून विकत न आणता आज बनवूया मस्त घरीच केळीचे चिप्स. तर बाहेर बनवलेले केळीचे चिप्स असो किंवा बटाट्याचे चिप्स असो, कुरकुरे असो, व्हील्स असो, बरेचसे तळलेले पदार्थ कोणत्या तेलामध्ये तळले जातात किंवा त्यामध्ये मसाले कोणते वापरले जातात, ते वाळवले कसे जातात आपल्याला काहीही माहिती नसतं. पण आपण त्या पदार्थासाठी भरपूर पैसे मोजतो आणि अनहेल्दी पदार्थ घरी आणून आपण आवडीने खातो. तर आज बाहेरून न आणता मी घरीच असे मस्त केळीचे चिप्स बनवले. तर बघू शकता एकदम छान असे हे तयार होतात, अगदी जळत नाहीत आणि कलर पण खूप छान येतो. आणि सर्व व्यवस्थित तळून घ्यायचे, खायला पण छान. बाहेरचे जे तळलेले पदार्थ असतात त्यासाठी तेल कोणतं वापरलेलं असतं किंवा किती वेळा ते तेल ते वापरतात हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून मग कोणतेही तळलेले पदार्थ घरीच बनवा आणि घरीच खा, खूप छान असतात. तर झालं असं की झाडाला माझ्या भरपूर केळी लागल्या होत्या आणि केळीचा घड मस्त असा पिकायला लागला होता. एकदम पिवळे पिवळे हे तयार झाले होते, म्हणून सर्व केळी काढून घेतल्या. बघू शकता तुम्ही, काही केळी थोड्या हिरव्या आहेत आणि काही केळीचा रंग मात्र बदललेला आहे, त्याला मस्त असा पिवळसर कलर आलेला आहे अशा पद्धतीने. तर भरपूर अशा मोठ्या मोठ्या फण्या आलेल्या होत्या. याला कोणतंही खत किंवा फवारणी वगैरे वापरली नव्हती, हे फक्त पाण्यावरच आलेलं झाड होतं. तर बाकीची जेवढे चिप्स बनवायचे होते, थोडे हिरवे केळी होते ते मी साईडला काढल्या आणि जेवढ्या मस्त पिवळ्या पिवळ्या झालेल्या होत्या तेवढ्या पोत्यामध्ये घालून मी पिकण्यासाठी ठेवून दिल्या. ज्या चिप्स बनवण्यासाठी केळी घेतल्या होत्या त्या स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायच्या, म्हणजे त्यावरची धूळ वगैरे निघून जाईल. जुळे बाळ तर बघितले असतील, आज जुळे केळीसुद्धा बघायला भेटल्या. तर सर्व धुतलेल्या केळी कोरड्या होऊ दिल्या आणि नंतर गॅलरीमध्येच बनवायला मी, उन्हाळी काम चालू होतं आणि सिगडी पण होती मोठी, गरमी पण व्हायचं टेन्शन नव्हतं, म्हणून मस्त गॅलरीमध्ये बनवून घेतलं. हाताला तेल लावून घ्यायचं आणि नंतर जी केळी घेतलेली आहे त्याची साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी सहज चाकूने याची साल निघून जाते. केळीचे भरपूर पदार्थ बनवले जातात. केळीची भाजी पण होती, पण अजून बनवलेली नाही आहे. नक्की ट्राय करून बघेल आणि तुमच्यासोबत व्हिडिओ मात्र नक्की शेअर करेन. तर खिसणीला पण मी थोडं तेल लावून घेते, म्हणजे जो चिकट भाग असतो तो खिसणीला जो चिटकेल तो लगेच निघून जाईल. दोन केळी घेतलेल्या आहेत आणि त्याला हाताने थोडासा दाब देऊन जसे आपण बटाटे चिप्स बनवतो त्याच पद्धतीने हे चिप्स आपण डायरेक्ट तेलामध्ये सोडणार आहोत. अशा पद्धतीने गॅस थोडा फुल ठेवायचा आणि मस्त असं हे तळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही मस्त असे जे केळीचे चिप्स आहेत ते तयार होतात.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. अशाच पद्धतीने उरलेले सर्व केळीचे चिप्स तयार करून घेतले. आता एकादशी पण आहे आणि महाशिवरात्री पण आहे, त्यामुळे खायला फराळीचं म्हणून मस्त होतात. तर बघू शकता सर्व केळीचे चिप्स मी तळून घेतलेले आहे. आणि ज्यावेळेस आपण हे तळून घेतो तर एक दोन परतन झाले की एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, त्यावर लाल मिरची पावडर आणि मीठ घालून घ्यायचं आणि मस्त असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असे कुरकुरीत जे चिप्स आहेत हे तयार होतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.